UradfukeGawwale. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे PharmaBoy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. मी इंटरनेटसोबत माझे जे फार्मसीचे एक्सपिरियन्स आहे ते शेअर करत असतो, जेणेकरून सामान्य जनतेला काही महत्त्वाच्या गोष्टी कळतील, हेल्थकेअरमधल्या काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ज्या की सुधारणं गरजेचं आहे अशा गोष्टी कळतील. त्यानंतर जे काही वातावरण तिथे असतं त्याच्यासाठी आपण as a consumer, as a आपण तिथे एक पेशंट म्हणून कोणती काळजी घेणं गरजेचं आहे ही गोष्ट जी आहे ती लोकांना कळावी, त्यासाठी मी माझे एक्सपिरियन्स शेअर करत असतो, जेणेकरून तिथल्या पुढे येणाऱ्या जे आता पुढे फार्मासिस्ट होतील, हॉस्पिटलमध्ये काम करतील अशा लोकांना देखील त्याची मदत होईल आणि ॲज अ पेशंट म्हणून तुम्ही देखील या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, जेणेकरून आपली हेल्थकेअर सिस्टम जी आहे ती चांगली होईल. सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे उराडफूके गाववाले. तर झालं असं, एक रिसेंट म्हणजे इथलाच एक गाववाला होता जो आला होता सर्दीचा प्रॉब्लेम घेऊन डॉक्टरांकडे. डॉक्टरांनी त्याला सिट्रिझिनची गोळी दिली. आपल्याकडे काही कारणामुळे स्टॉक कमी होता, अवेलेबल नव्हता, त्यामुळे त्यांना मी ऑलरेडी सांगितलं ही गोळी नाही आहे, तुम्ही ती बाहेरून घेऊ शकता. गोळी होती सिट्रिझिनची, 3 दिवस रोज संध्याकाळी एक गोळी सांगितली होती. तर ती अवेलेबल नसल्यामुळे मी त्यांना म्हटलं की गोळी अवेलेबल नाही. तर तो म्हणायला लागला की ही जी गोळी आहे ती लिहून दे की गोळी अवेलेबल नाही. फक्त 3 गोळ्या होत्या सिट्रिझिनच्या, 20 रुपयाला 10 गोळ्या मिळतात. इलेक्ट्रिक गाडीवर बसून खाकी शर्ट पॅन्ट घालून हा माणूस इथे आला होता. होता कोण? गाववाला. तर मला एक गोष्ट सांगा, एवढे जास्त पैसे असताना गावातल्या हॉस्पिटलमध्ये येऊन अति जास्त <clears throat> काही आता शब्द जे आहे ते मी इंटरनेटवर वापरू शकत नाही, पण असा उराडफुकेपणा जे ग्रामीण रुग्णालयात दाखवणे ॲज अ गाववाला म्हणून कितपत योग्य आहे? अशीच लोक तिथे राहणाऱ्या गाववाल्यांची नावं खराब करतात आणि म्हणून नाव जे गाववाले ते बदनाम होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, जर गाववाले असाल तर शिस्तीत वागणे आणि आपल्या इथे राहणाऱ्या लोकांना सपोर्ट करणे हे गाववाले म्हणून आपलं स्वतः म्हणजे आधी सर्वात महत्त्वाचं ध्येय असणं गरजेचं आहे. एवढा पैसा असूनही जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही नुसते उराडफुके गाववाले, काहीही कामाचे नाहीत. टू बी नोट, एक महत्त्वाची गोष्ट आधीच सांगतो, मी देखील गाववाला, आत्तापर्यंत कधीही आम्ही पर्टिक्युलरली मी स्वतःहून माज दाखवलेला नाही आणि असा प्रकारचा माज गावात दाखवू नये असं मला वाटतं वैयक्तिक. बाकी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याला त्याला उराडकुडे फुकायचं असेल त्याने फुकावं, काही दुसऱ्यांना रेस्ट्रिक्शन्स नाही. तरी पण जर अशी बदनामी तुम्ही जर म्हणजे अशी जर अशा प्रकारे तुम्ही जर वागत असाल समोरच्याशी तर गाववाले म्हणून तुम्ही कलंक आहात, या गोष्टीचं भान ठेवा. त्यानंतर या पेशंटला म्हटलं की गोळ्या नाही येत, तर म्हटलं हा लिहून दे, तू लिहूनच दे गोळ्या कशा नाही येत ते. थोडासा ओव्हरस्मार्ट बोलत होता. त्यानंतर मी सांगितलं सिनियरला की हे गोळ्या नाही येत, लिहून द्या म्हणतायत वगैरे वगैरे. त्यानंतर जाऊन त्यांनी डॉक्टरांकडून अँटीबायोटिक लिहून घेतले आणि गेला. मला सांगा, जो गाववाला नुसता छातीत आणून ते सांगतोय, जो ऑलरेडी बाहेरून चांगले खायचे म्हणजे चांगल्या प्रायव्हेट दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकतो, तो इथे येऊन इथे रुबाब दाखवतोय, कितपत योग्य आहे हे तुमचं तुम्हाला <clears throat> हे तुम्ही कमेंटमध्ये देखील कळवू शकता. तर अशा प्रकारचे उराडफूके गाववाले बनू नका. त्याचबरोबर अजून एक ह्या एक्सपिरियन्ससोबत एक सिमिलर एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करतो. दुसरा एक सेम आजोबा त्याच दिवशी, म्हणजे आत्ता जस्ट, म्हणजे मी आत्ता जस्ट आलोय आणि आत्ताच लगेच व्हिडिओ शूटिंगला घेतला. तो माणूस गेल्यानंतर गाववाल्यानंतर एक दुसरे जे आहे ते बाबा आले. त्यांचं वय होतं अराउंड 90 वर्ष. डोळ्यामध्ये मोतीबिंदू झाला होता, दोन्ही डोळ्यांनी दिसत नव्हतं, दोन्ही कानांनी ऐकू देखील येत नव्हतं. <clears throat> तरीसुद्धा एवढ्या शांतपणे ते बोलत होते. आवाज आरडाओरडा अजिबात नाही. बाहेरचे होते ते, आले होते, तर अजिबात आरडाओरडा नाही, एकदम शांतीमध्ये ते बोलत होते. त्यांना म्हटलं ही गोळी नाही, थोडंसं आवाज मी मोठा करून सांगितलं कारण ऐकू येत नव्हतं, तरीसुद्धा एक शब्दही उलटा बोलले नाहीत. लक्षात घ्या तुम्ही, त्यांचं वय होतं 90च्या वर, कसली गाडी वगैरे नाही, एकदम नॉर्मल कपडे वगैरे घालून आले होते. तर मला एक सांगा, खाकी शर्ट पॅन्ट घालून जर तुम्ही दवाखान्यात येऊन तुमची 20 रुपयाची गोळी जर घेऊ शकत नसाल, उगाच इथं आरडाओरडा करताय. ते 90 वर्षाचे असून त्यांचा कसलाही आरडाओरडा नसताना शांतीमध्ये त्यांना फक्त 2 कफ सिरप हवे होते, ते कफ सिरप देऊन टाकले. शिवाय जाताना ते एकदम भारी ह्याच्यामध्ये ना ते thank you म्हणून गेले. त्यामुळे खूप आजचा दिवस चांगला गेला जस्ट. त्यामुळे असे जे आपण असे जे वयस्कर लोक भेटतात, भेटून खूप म्हणजे बोलून खूप छान वाटतं, खूप खूप साऱ्या गोष्टी कळतात. पण असे उराडफूके गाववाले बनू नका, गाववाल्यांचं नाव खराब करू नका. आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. आजचा व्हिडिओ संपवू इथेच. आजचा एक्सपिरियन्स एवढाच होता. I hope <clears throat> गाववाल्यांनी थोडंसं तरी <clears throat> गाववाले म्हणून स्वतःची ठेवा, असे चाळे करू नका. धन्यवाद.